नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जालना आवक आली एकशे एकोणीस क्विंटल, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, किमान दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये जात आहे. लोकल हरभरा. अकोला आवक आली सातशे बासष्ट क्विंटल, कमाल दर पाच हजार चारशे पंचवीस रुपये, किमान दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पंच्याण्णव रुपये. सावनेर आवक आली दोन क्विंटल, कमाल दर पाच हजार तीनशे रुपये, किमान दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये. जामखेड आवक आली तीन क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये. वैजापूर शिऊर आवक आली सहा क्विंटल, कमाल दर पाच हजार तीनशे साठ रुपये, किमान दर चार हजार आठशे चाळीस रुपये.